पुराच्या पाण्यात 70 वर्षीय व्यक्ती गेला वाहून, गावकऱ्यांसह प्रशासनाकडून व्यक्तीचा शोध सुरू. बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यात काल रात्री मुसळधार पाऊस झाला. यामध्ये अनेक नदी नाल्यांना पूर आला असून घारोड शिवारामध्ये काल सायंकाळी झालेल्या पावसामुळे नाल्यांना पूर आला. अशातच पाण्याचा अंदाज न आल्याने दुचाकीवरून येणारे दोघेजण पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची घटना घडली. त्यापैकी राहुल इंगळे या तरुणाला पोहता येत असल्याने तो बचावला. मात्र 70 वर्षीय धोंडूजी इंगळे हे पुराच्या पाण्यात वाहून गेले आहेत. रात्रभरात पाऊस सुरू असल्याने त्यांचा शोध कार्यासाठी अडथळा निर्माण झाला होता. मात्र आज सकाळपासूनच गावकऱ्यांसह पोलिसांकडून धोंडूजी इंगळे यांचा शोध सुरू आहे.
चला, हां, करा चालू.
काल घारोड गावामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे गावाजवळील पुलावरून 70 वर्षीय वृद्ध शेतमजूर या ठिकाणाहून वाहून गेला. रात्रीपासून प्रशासनानं गावकऱ्यांनी जर शोध घेतला, परंतु अद्यापही त्याच्या बॉडी या ठिकाणाहून मिळून आलेली नाही.